नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण पेन्शनधारकांसाठी मोठी बातमी, केंद्र सरकारने दिली थकबाकीची भेट, या महिन्यात मिळणार 50% थकबाकीचा वाटा, याबद्दल सविस्तर माहिती पाहूयात. त्याचबरोबर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये केंद्र सरकारने या महिन्यात 75 वर्षे आणि त्याहून अधिक वयाच्या निवृत्ती वेतनधारकांना त्यांच्या थकबाकीपैकी 50% रक्कम देण्याचा निर्णय घेतला आहे. यासह निवृत्ती वेतनधारकांना एकूण 77.5% थकबाकी दिली जाईल. तर केंद्र सरकारने या महिन्यात पेन्शनधारकांसाठी एक महत्त्वाची घोषणा केली आहे. आता 75 वर्षे आणि त्याहून अधिक वयाच्या पेन्शनधारकांना त्यांच्या थकबाकीपैकी 50% रक्कम या महिन्यात दिली जाईल. ही थकबाकी अशा पेन्शनधारकांसाठी आहे ज्यांना आधीच 55% थकबाकी मिळाली आहे. उर्वरित 45% थकबाकीपैकी 22.5% ऑगस्ट 2024मध्ये अदा करण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. या निर्णयामुळे अनेक दिवसांपासून पेन्शनच्या प्रतीक्षेत असलेल्या पेन्शनधारकांना दिलासा मिळणार आहे. थकबाकीच्या प्रतीक्षेत होते, थकबाकी हप्त्याने मिळेल. आम्ही तुम्हाला सांगतो की यापूर्वी राज्य सरकारने 55% थकबाकी भरली होती आणि आता उर्वरित 45% पैकी 22.5% पेन्शनधारकांना या महिन्यात दिली जाईल. निवृत्ती वेतन वेळेवर मिळावे यासाठी संबंधित सर्व निवृत्ती वेतन वितरण अधिकाऱ्यांना सूचना देण्यात आल्या आहेत. या प्रक्रियेनंतर एकूण 77.5% थकबाकी पेन्शनधारकांना दिली जाईल, तर उर्वरित 22.5% भविष्यात दिले जातील. पेन्शनधारकांना आर्थिक दिलासा. या निर्णयामुळे 75 वर्षे किंवा त्याहून अधिक वय असलेल्या वृद्ध पेन्शनधारकांना मोठा दिलासा मिळाला आहे. या वयोगटातील निवृत्तीवेतनधारकांना थकबाकी दिली जाईल, अशी घोषणा मुख्यमंत्री सुखविंदर सिंग सुखू यांनी यापूर्वीच केली होती. मात्र त्यावेळी ती एकरकमी देण्याचा उल्लेख नव्हता, त्यामुळे ते हप्त्याने देण्याचा निर्णय घेण्यात आला. पेन्शनधारकांसाठी हे पाऊल आर्थिकदृष्ट्या अतिशय महत्त्वाचे आहे. यामुळे पेन्शनधारकांची आर्थिक स्थिती तर सुधारेलच, पण त्यांचा दैनंदिन खर्च भागवण्यास मदत होईल. सरकारच्या या प्रयत्नातून निवृत्ती वेतनधारकांप्रती असलेली आपली बांधिलकी दिसून येते आणि या निर्णयाचा लाखो पेन्शनधारकांना फायदा होईल अशी अपेक्षा आहे. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेचच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.